सोलापूरचा ओंकार जाधव याने पंधरा ऑगस्ट रोजी आफ्रिकेतील सर्वोच्च शिखर माउंट किलिमांजारो सर करत तिरंगा फडकवत स्वातंत्र्य दिन साजरा केला.
मूळचा सोलापूरकर असलेला गिर्यारोहक ओंकार रामचंद्र जाधव याने पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आफ्रिकेतील सर्वोच्च शिखर माउंट किलिमांजारो सर करून तिरंगा फडकवत स्वातंत्र्य दिन साजरा केला. ओमकारने हे शिखर सर करून सोलापूरच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे, अशी माहिती एव्हरेस्ट वीर आनंद बनसोडे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सोलापूरचा युवक ओंकार जाधव यांनी अ, आफ्रिकेतलं हायेस्ट माउंटन माउंट किलिमांजारो हे एकोणीस हजार तीनशे फूट उंचीचं त्यांनी सर केलेलं आहे. याच्यापूर्वी मी दोन हजार चौदामध्ये पंधरा ऑगस्टला हे सर केलं होतं. त्यानंतर करण पंजाबी, अ, त्यानंतर डॉक्टर सुनील खट्टे यांनी हे शिखर सर केलं होतं आणि त्यानंतर ओंकार जाधवने हे अ, शिखर अ, सर केलेलं आहे. त्यानंतर अ, निखिल अ, निखिल म्हणून आणखी एक जण होता, तर त्यांनीही हे सर केलेलं आहे. तसं ओंकार हा पाचवा युवक आहे की ज्यांनी हे शिखर अ, सर केलेलं आहे.
अकरा ऑगस्ट रोजी मोशी येथून मोहिमेला सुरुवात झाली. तब्बल नव्वद किमी अंतराची कठीण चढाई पार करून पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी साडेसात वाजता पंधरा अंश तापमानात शिखर गाठण्यात आले. शिखरावर पोहोचताच ओमकार यांनी भारताचा तिरंगा फडकावला. तसेच अवयवदान मोहिमेचा संदेश देत त्याचे महत्त्वही अधोरेखित केले. ओमकार यांनी यापूर्वी एव्हरेस्ट बेस कॅम्प दोन हजार एकवीस मध्ये सर केला असून सह्याद्रीतील अनेक किल्ले सर करण्याचा अनुभव त्यांना आहे. तीनशे साठ एक्सप्लोरर व एव्हरेस्ट वीर आनंद बनसोडे यांचे मार्गदर्शन लाभले. ही मोहीम तीनशे साठ एक्सप्लोरर आंतरराष्ट्रीय साहसी पर्यटन संस्थेमार्फत आयोजित करण्यात आली होती. या संस्थेची स्थापना दोन हजार सतरामध्ये सोलापूरचे पहिले एव्हरेस्ट वीर आनंद बनसोडे यांनी केली असून आज ती जगभरातील गिर्यारोहकांना साहसासाठी मार्गदर्शन केले जात आहे. या पत्रकार परिषदेस अक्षया बनसोडे, ओंकार जाधव, वासंती जाधव, सत्यम जाधव आदी उपस्थित होते.